नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर अगदी दोनच दिवसांनी आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे. आपलं मराठी नवीन वर्ष चैत्र पाडवा या दिवसापासून सुरू होतं. तर चला नवीन वर्षाची सुरुवात आप आज आपण गोडाने करूया. तर त्यासाठी घराघरात श्रीखंड, बासुंदी असे गोड पदार्थ किंवा आम्रखंड असे पदार्थ बनवले जातात. तुम्ही बघू शकता की मी इथे श्रीखंड बनवलेला आहे. तर चला हे श्रीखंड कसं बनवलं ते बघूया. श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे. तर हे अर्धा किलो दही आहे. तर श्रीखंड बनवण्यासाठी ह्या दह्याचा आपल्याला आधी मठ्ठा बनवावा लागेल आणि त्यासाठी हे दही आपल्याला ह्या दह्यातला पाण्याचा अंश सगळा काढून घ्यावा लागेल. तर इथे आता मी एक भांडं घेते आणि त्या भांड्यावरती चाळण किंवा जाळी ठेवायची आहे. तर इथे मी पुरणाची जाळी ठेवली आणि त्याच्यामध्ये एक कपडा ठेवलेला आहे की ज्याच्यातून पाणी गळू शकेल असा पातळ कपडा ठेवायचा आहे कॉटनचा, आणि त्याच्यामध्ये ते दही सगळं काढून घेतलं आहे. आता हे दही एकत्र असं बांधून ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने यातलं सगळं पाणी सुरुवातीला जेवढं काढता येईल तेवढं काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर हे असं घट्ट बांधून ठेवायचं. अजूनही पाणी पडतंय, तर आता पुन्हा एकदा आपण हे दाबून पाणी काढूया, जेवढं शक्य होईल तेवढं. शक्य तितकं पाणी काढलेलं आहे. बघा, एवढं पाणी लगेच निघालेलं आहे. आता ही दह्याची पोटली बेसिनच्या नळाला बांधून ठेवा, म्हणजे पाणी निघून जाईल, किंवा अशा पद्धतीने चाळणीतच ठेवा, पण त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवा. तर मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे. दोन तास हे असंच ठेवायचं, म्हणजे पाणी निघून जाईल आणि श्रीखंडासाठी लागणारा आपला मठ्ठा तयार होईल. तर चला तोपर्यंत आपण एक काम करूया की तुम्ही जर चॅनलवरती आपला नवीन असाल किंवा अजूनही जर का रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन आहेत ते लगेचच दाबा, म्हणजे आपला पुढचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर दोन तास झालेले आहेत आणि दोन तासांनी हे बघा पाणी सगळं निघून गेलं आपल्या दह्यातलं. आणि आता आपण आपला मठ्ठा काढून घेऊया. हे बघा, छान मठ्ठा तयार झाला आहे, छान गोळा तयार झाला आहे, पाणी सगळं निघून गेलं आहे. आज आपण इन्स्टंट श्रीखंड बनवतोय, त्यामुळे मी दोनच तास ठेवला होता हा मठ्ठा तयार करण्यासाठी, पण तुम्ही रात्रभर पण दही बांधून ठेवू शकता. आता दह्याच्या आंबटपणानुसार इथे साखर घालायची आहे. तर इथे मी पिठी साखर वापरलेली आहे एक वाटी. तर साधी साखर पण तुम्ही मिक्सरला लावून ती साखरेची पावडर तुम्ही वापरू शकता. आता ही साखर चमच्याच्या सहाय्याने या मठ्ठ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे मग दह्याचा आंबटपणा उरला सुरलेला सगळा निघून जातो.
आणि नंतर चमच्याच्या सहाय्याने मी अशी फेटून घेते. तर चमचा घेऊ शकता किंवा असं जर तुमच्याकडे भांडं असेल तर हे पण वापरून तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करू शकता. तर आता साखर व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे, छान फेटून घेतलेलं आहे मी. आता इथे वरून मी थोडी वेलची पावडर घातली आहे आणि वेलची पावडर पण चांगली मिक्स करून घेऊया. तर वेलची पावडर पण छान मिक्स झालेली आहे. आता वरनं ड्रायफ्रूट घालून तुम्ही हे व्हाईट कलरचं श्रीखंड पण तुम्हाला आवडत असल्यास तसंच ठेवू शकता, पण मी इथे थोडंसं ऑरेंज कलर वापरते. खूप कमी, खूप लाईट कलर मला आवडतो, त्यामुळे मी अगदी कमी टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा फेटून घेते. किंवा तुम्ही केशरचं पाणी पण वापरू शकता. दूध दोन चमचे दुधामध्ये थोडेसे केशर मिक्स करून ते पण तुम्ही वापरू शकता, त्याने क्रीम कलर येतो. तर इथे मी आता तयार झालेलं आपलं श्रीखंड एका वाटीत काढून घेतलं आहे. वरनं ड्रायफ्रूट घालते आहे. तर इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले आहेत छोटे छोटे, ते टाकले आहेत. आता वरनं एक वेलची सोलून त्यातले दाणे मी असे अख्खे टाकते. वेलची पावडर तर आपण वापरलेली आहेच, पण हे दाणे नक्की टाका, त्यामुळे खूप छान खाताना त्याचा फील येतो त्या वेलचीचा. दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्ट लागते वेलचीची. तर बघा, चैत्र पाडवा गुढीपाडवा स्पेशल असं घरगुती श्रीखंड आपलं तयार आहे. तर बघा, आहे की नाही श्रीखंड बनवणं अगदी सोपं. तर चला, येत्या पाडव्याला अशा पद्धतीने घरगुती श्रीखंड नक्की बनवा आणि या मराठी नवीन वर्षाची सुरुवात या श्रीखंडासारखीच गोड करूया. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, दोन दिवसांनी येणाऱ्या या आपल्या मराठी नवीन वर्षाच्या चैत्र पाडव्याच्या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ रहा.